महाविकास आघाडीचा धीरज भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, स्थानिकचा आमदार, स्थानिकचा आमदार, अरे रवींद्र भैया इंगळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रवींद्र भैया इंगळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संघटनेचा.
मी आज इथल्या तुळजापूर तालुक्यातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार कुलदीप धीरजभैया पाटील यांना आम्ही आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जाहीर पाठिंबा केलेला आहे. त्याचं कारण, महाविकास आघाडी गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही संघर्ष करत आलो. शेतकऱ्यांचे व सोयाबीनचे भाव असतील, ऊसाचे भाव असतील, कांद्याचे भाव असतील, या प्रत्येक गोष्टीला संघर्ष करत असताना त्यांनी सुद्धा वेळोवेळी आम्हाला, शिवसेना असेल, हे घटक पक्ष असतील, यांनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटना तुळजापूर तालुक्यामध्ये आम्ही सद सबंध तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये निर्णय झाला की आपण महाविकास आघाडीच्या बाजूने राहावं. म्हणून आम्ही स्वतः जिल्हाध्यक्ष या नात्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटना या तुळजापूर तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये सुद्धा, तिकडं राहुल भैया मोठे असतील, कळंबला कैलासदादा पाटील असतील आणि इकडं उमरग्याला आमचे स्वामी असतील, या सर्वांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जाहीर पाठिंबा दिलेला.
समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र. आमच्या सामाजिक वरील सं आमच्या वरिष्ठ नेत्यांनी सर्वांनी निर्णय घेतला की दहा वर्ष आपण बी जे पीला त्यांच्या मा- म्हणण्यानुसार पाठिंबा दिला, मतदान केलं, परंतु त्यांनी आपल्याला हातावर तुरीच दिल्या किंवा निराशाच केली. आणि त्याचं सांगण्याचा उद्देश म्हणजे गेल्या वर्षी मी स्वतः जिल्हाध्यक्ष या नात्याने मग स्थानिक तुळजापूरचे आमदार राणा पाटील यांना निवेदन देण्यासाठी गेलो असता त्यांनी आमच्या निवेदनाची दखलच घेतली नाही. हे तुमचा फार किचकट प्रश्न आहे आणि तो तुमचा मिटणारा प्रश्न नाही, तो होणारच नाही असं म्हणल्यानंतर आम्ही त्यावेळेस तिथून वापस आलो. आणि आज दहा वर्ष झाले आमच्या प्रश्न कितपत संविधानिक प्रश्न हो, साधा प्रश्न आहे आमचा, फक्त व्हॅलिडिटी आणि वैधता प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र मिळणे. आमच्याकडे अठराशे एकतीस पासूनचे पुरावे आहेत, ते आम्ही दिलेले असताना सुद्धा फक्त ह्या बी जे पीच्या सरकारनं त्यांना द्यायचं नाही आम्हाला. आणि तो प्रश्न आम्ही मिटवण्यासाठी आज महाविकास आघाडीला आमचा पूर्ण जिल्ह्यातर्फे सर्व जिथे जिल्ह्यामध्ये आमचे जेवढे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे की कोळी समाजाला की सर्वांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला प्रचंड मताने विजय करावा आणि पाठिंबा द्यावा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
आज आपल्या तुळजापूर विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमचे सहकारी मित्र कुलदीप धीरज आप्पासाहेब कदम पाटील यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आमचे ग आमचे सहकारी मित्र गणपतजी इंगळे तसंच हाकेसाहेब आणि पूर्ण जिल्ह्यातून आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जिल्ह्यातील चारही उमेदवाराला तसेच तुळजापूरच्या आमच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्याबद्दल आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि गणपत इंगळे यांचे आभार मानतो.